आजच्या निरोप समारंभ कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय गुरुजन वर्ग, तसेच माझे सर्व वर्ग मित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्व महापुरुषांना व या शाळेला, कॉलेजला कोटी कोटी नमन करून मी माझ्या विचारांना सुरुवात करते. मित्रांनो, खरं म्हटलं तर आज मनात विचारांचा प्रचंड वादळ उठलाय. मनात विचारांचा गोंधळ निर्माण झाला आहे. त्यामुळे काय बोलू हेच समजत नाही. इथे मला एक Harish Adawale सरांची एक खूप छान कविता आठवते. काय बोलू कसे बोलू सुचत नाही मला, काय बोलू कसे बोलू सुचत नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. आठवतो तो पहिला दिवस रडतच आलो होतो, आठवतो तो पहिला दिवस रडतच आलो होतो, आठवेल हाही दिवस रडतच चाललो. शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला, शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला, इथून दूर जाताना सगळं आठवतंय मला. आज इथून जाताना उदास उदास वाटतंय, पुढील जीवन कसे असेल काहूर मनात दाट. मित्रांनो, ज्या शाळेतून विविध शिक्षकांनी आपल्याला ज्ञान दिले, काय करावे काय करू नये याचे सतत मार्गदर्शन केले, ते सर्व सोडून आपल्याला एका वेगळ्या दुनियात जायचं आहे. इथे फार सुरक्षित वाटत होते. ती सर्व हक्काची माणसे आज आपल्याला सोडून जायची आहेत. इथल्या शिक्षकांबद्दल काय बोलू तेच आज कळत नाही. त्यांनी आपल्याला खूप समजून घेतले, मार्गदर्शन केले, त्यांचे उपकार जीवनभर फिटणार नाहीत. कडक शिस्तीचे भोक्ते असलेले पाटील सर समोर येताच मनात एक आदरयुक्त भीती वाटायची. तर विज्ञानसारखा अवघड विषयही जोशी मॅडमनी अतिशय सोपा करून शिकवला. विज्ञान शिकवताना त्यांनी जीवनाचा तत्वज्ञान शिकवले. मराठीच्या ज्योती मॅडमचा तास कधीच संपूच नये इतकं छान त्या शिकवायच्या. पाठात आलेली पात्र डोळ्यासमोर वर्णनातून उभे करायच्या. त्यांचे काव्यवाचन ऐकतच राहावे असे वाटायचे. मला नेहमी जवळच्या वाटणाऱ्या चेहऱ्यावरून भाव ओळखून आपलेपणाने काय झाले ते विचारणाऱ्या व अभ्यासासाठी प्रवृत्त करणाऱ्या अलका मॅडमला आम्ही कधीच विसरू शकणार नाही.
तसेच अजून एक व्यक्ती जे सतत आमच्या स्मरणात राहील ते म्हणजे या शाळेचे सिपाही गणेश मामा, जे सतत कोणत्या ना कोणत्या कामात असायचे व थोडेही कुठे वर्गाच्या बाहेर दिसले तर आम्हाला ओरडायचे, आम्हाला लागणाऱ्या गोष्टी लगेच द्यायचे. या सर्वांची खूप आठवण येईल. शेवटी मित्रांनो, आज आपल्याला एकमेकांचा निरोप निरोप घ्यावाच लागणार आहे. तेव्हा तुम्हा सर्व मित्रमैत्रिणीचे जीवन सुखकर होवो, तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत खूप यश मिळो अशी प्रार्थना करते व शेवटी व शेवटी आपल्यासाठी एक कविता सादर करून आपल्या सर्वांचा निरोप घेते. जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, चाहे कहीं भी हो हम, पर आपको ना भूल पाएंगे. याद आएंगे वो सारे पल जो आपके साथ बिताए हैं, कभी पढ़ाई के लिए तो कभी मस्ती के लिए डांट खाई है. आपका आशीर्वाद लेकर हम यहाँ से जाएंगे, चाहे कहीं भी हो हम, पर आपको ना भूल पाएंगे, आपको ना भूल पाएंगे. धन्यवाद.